नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल OFFICIAL MAHESHवरती. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ केलेला आहे नवी मुंबई police bharti मैदानी चाचणीबाबत. ठीक आहे मित्रांनो, नवी मुंबई पोलीस शिपाई भरतीची जी मैदानी चाचणी आहे मित्रांनो, ती 20 जानेवारीपासून चालू होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि आपल्यापाशी नवी मुंबई पोलीस शिपाई भरतीची जी संपूर्ण शेड्यूल आहे मित्रांनो, पोलीस शिपाईचं ग्राउंड कधी होणार आहे, चालकचं ग्राउंड कधी होणार आहे आणि पोलीस शिपाई भरतीसाठी नवी मुंबईला किती अर्ज आलेले आहेत मित्रांनो आणि किती जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, नवी मुंबईला जे एकूण जागा आहेत मित्रांनो, नवी मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी नवी मुंबईला जे मित्रांनो 445 जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, या 445 जागांसाठी जे फिजिकल आहे मित्रांनो, जी मैदानी चाचणी आहे ती 20 जानेवारीपासून चालू होऊन जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो पोलीस शिपाईचं जे ग्राउंड आहे, पोलीस शिपाईचं ग्राउंड तुम्हाला बी माहितीच आहे मित्रांनो सर्वांना. 20 जानेवारीपासून पोलीस शिपाईचं जे ग्राउंड आहे मित्रांनो ते चालू होणार आहे 20 जानेवारीपासून. आणि पोलीस शिपाईचं जे ग्राउंड आहे मित्रांनो ते एकूण 10 दिवस चालणार आहे मित्रांनो. ठीक आहे, 10 दिवस शिपाईचं ग्राउंड चालणार आहे. आणि त्यानंतर 30 जानेवारीपासून मित्रांनो, 30 जानेवारीपासून चालक शिपाईचं ग्राउंड जे मित्रांनो चालणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर एकूण 10 दिवस तुमचं जे मित्रांनो शिपाईचं ग्राउंड चालेल आणि त्यानंतर 30 तारखेला 30 जानेवारीला चालकचे ग्राउंड जे मित्रांनो चालू होऊन जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर एवढी माहिती तुम्हाला समजली असेल मित्रांनो. तर नवी मुंबईला एकूण किती अर्ज आलेले आहे मित्रांनो ते आपण पाहणार आहोत आणि पुरुष उमेदवारांचे किती अर्ज आहेत आणि महिला उमेदवारांचे किती अर्ज आहेत आणि जे काही माजी सैनिक आहेत त्यांचे किती अर्ज आहेत तेही अपडेट आपल्याजवळ आलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, तर ते सविस्तर माहिती आपण आता पाहणार आहोत मित्रांनो. नवी मुंबईला एकूण 445 जागा आहेत मित्रांनो पोलीस शिपाई भरती 2025-26साठी. ठीक आहे मित्रांनो, आणि त्यासाठी जे एकूण अर्ज आलेले आहेत मित्रांनो, एकूण अर्ज किती आलेले आहेत तर मित्रांनो 445 जागांसाठी 15,524 जे मित्रांनो अर्ज आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे अर्ज मित्रांनो हे कन्फर्म अर्ज आहेत, इतके कॅन्डिडेट तिथं फिजिकल देणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, मैदानी चाचणीसाठी. तर मित्रांनो त्यानंतरचा जो मेन मुद्दा आहे की पुरुष उमेदवारांचे किती अर्ज आहेत, महिला उमेदवारांचे किती अर्ज आहेत, तर तोही आकडा आपल्याजवळ आलेला आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगतो की जे मेल कॅन्डिडेट आहेत ते मेल कॅन्डिडेटचे जे अर्ज आहेत मित्रांनो ते आहेत 12,284 12,200 पुरुष उमेदवारांनी जे मित्रांनो नवी मुंबई पोलीस शिपाईला जे मित्रांनो अर्ज केलेले आहेत. आणि जे काही आपले फिमेल कॅन्डिडेट आहेत मित्रांनो, तर 3031 फिमेल कॅन्डिडेटने नवी मुंबईला अर्ज केलेला आहे मित्रांनो. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहे मित्रांनो, ठीक आहे, एक्स सर्व्हिसमॅन तर 209 माजी सैनिकांनी इथं अर्ज केलेला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे जी माहिती मित्रांनो आपल्यापाशी आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या police bharti करणाऱ्या मित्राला अवश्य शेअर करा आणि तुमच्या ज्या मित्राने नवी मुंबईला अर्ज केलेला आहे मित्रांनो, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. प्रत्येक जिल्हा वाईज व्हिडिओ आपण टाकणार आहोत मित्रांनो. तर तोपर्यंत आता पुढे भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.